नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले गेलेले आहेत तेच प्रश्न आपण बघणार आहोत. या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, भारतात पक्षरहित लोकशाही कोणी सांगितली? भारतात पक्षरहित लोकशाही कोणी सांगितली? पर्याय पहा, एम एन रॉय, पंडित नेहरू, सुरेंद्रनाथ बॅनर्जी आणि राजेंद्र प्रसाद. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी योग्य उत्तर आहे एम एन रॉय. भारतात पक्षरहित लोकशाही एम एन रॉय यांनी सांगितली. पुढचा प्रश्न पहा, भारताचे पहिले उपपंतप्रधान कोण होते? उपपंतप्रधान विचारलेलं आहे. पर्याय पहा, पंडित नेहरू, मौलाना आझाद, इंदिरा गांधी, सरदार वल्लभभाई पटेल. विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर जर माहिती असेल तर कमेंटमध्ये मला उत्तर सांगायचं आहे. तर लक्षात ठेवायचं आहे, भारताचे पहिले उपपंतप्रधान सरदार वल्लभभाई पटेल, सरदार वल्लभभाई पटेल. पुढचा प्रश्न पहा, राधाकृष्ण आयोग खालीलपैकी कोणत्या वर्षीचा आहे? राधाकृष्ण आयोग खालीलपैकी कोणत्या वर्षीचा आहे? पर्याय पहा, अठराशे एकोणपन्नास, एकोणीसशे चौवेचाळीस, एकोणीसशे एकोणपन्नास, एकोणीसशे एकोणसाठ. या ठिकाणी योग्य उत्तर आहे एकोणीसशे एकोणपन्नास. राधाकृष्ण आयोग एकोणीसशे एकोणपन्नास. पुढचा प्रश्न, आंबाघाट कोणत्या दोन शहरांदरम्यान आहे? विद्यार्थी मित्रांनो, पर्याय पहा, सातारा रत्नागिरी, कोल्हापूर सातारा, नागपूर गोंदिया, कोल्हापूर रत्नागिरी. विद्यार्थी मित्रांनो, यासाठी आपली एक ट्रिक्स आहे. पहा, ट्रिक्स काय आहे? आंबाघाट विचारलं की नाही, मग आंबा आंबा कोर, काय म्हणायचं? आंबा कोर असं समजायचं. एक आंबा आहे आणि तो पिकलेला आहे की कच्चा आहे, मग तो काय करायचं? कोरून बघायचा, कोरायचा, असं इमॅजिन करायचं. मग कोवरनं ध्यानात ठेवायचं कोल्हापूर आणि र वरनं ध्यानात ठेवायचं रत्नागिरी. को वरनं ध्यानात ठेवायचं कोल्हापूर, र वरनं ध्यानात ठेवायचं रत्नागिरी. आंबा कोर, आंबा कोर, आंबाघाट कोल्हापूर ते रत्नागिरी दरम्यान आहे. ओके, पुढचा प्रश्न पहा, आमच्या काही आठवणी हे आत्मचरित्र आहे. हे आत्मचरित्र कोणाचे आहे? पर्याय पहा, लोकमान्य टिळक, पंडिता रमाबाई, रमाबाई रानडे, काशीबाई कानेटकर. मित्रांनो, या ठिकाणी योग्य उत्तर आहे रमाबाई रानडे. आमच्या काही आठवणी हे आत्मचरित्र रमाबाई रानडे यांचं आहे. पुढचा प्रश्न, पाण्याचे रासायनिक सूत्र काय आहे?
पर्याय पहा मित्रांनो आणि उत्तर सांगा. हा प्रश्न एकदम सोपा आहे, सर्वांना याचं उत्तर माहिती असणार. योग्य उत्तर आहे H two O. H two O. H म्हणजे काय? हायड्रोजन. ओ म्हणजे काय? ऑक्सिजन. एच म्हणजे हायड्रोजन आणि ओ म्हणजे ऑक्सिजन. एच टू ओ हे झालं पाण्याचं रासायनिक सूत्र. पुढचा प्रश्न पहा, मानवाच्या शरीरात सर्वात मोठे अंतस्रावी ग्रंथी अंतस्रावी ग्रंथी कोणते आहे? पर्याय पहा आणि उत्तर सांगा. तर या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे थायरॉईड ग्रंथी. मानवाच्या शरीरात सर्वात मोठे अंतस्रावी ग्रंथी कोणती? तर थायरॉईड ग्रंथी लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न पहा, भारतातील पहिल्या मुस्लिम स्त्री शिक्षिका कोण आहेत? पर्याय पहा, एम फातिमा बीबी, फातिमा शेख, रझिया सुलतान यापैकी नाही. तर या ठिकाणी योग्य उत्तर आहे फातिमा शेख. भारतातील पहिल्या मुस्लिम स्त्री शिक्षिका फातिमा शेख. पुढचा प्रश्न पहा, अनाथ बालिकाश्रमाची स्थापना महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी केली असून ती खालीलपैकी कोणत्या ठिकाणी केली होती? मित्रांनो, हा प्रश्न पोलीस भरतीला दहा ते पंधरा वेळा विचारला गेलेला आहे, तलाठी भरतीला दहा ते पंधरा वेळा विचारला गेलेला आहे. प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. तर पर्याय पहा, पुणे, मुंबई, रायगड, कलकत्ता. तर या ठिकाणी योग्य उत्तर आहे पुणे. पुणे या ठिकाणी अनाथ बालिकाश्रमाची स्थापना केली होती. कोणी केली होती? महर्षी धोंडो केशव कर्वे. पुढचा प्रश्न पहा, कोणता एकमात्र ग्रह आहे ज्यावर जीवन आहे? सोपा प्रश्न आहे, सर्वांना उत्तर माहिती आहे, पृथ्वी. पृथ्वी. पुढील प्रश्न पहा, सिमिलीपाल हे राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? सिमिलीपाल हे राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? पर्याय पहा, मध्य प्रदेश, उत्तराखंड, उत्तर प्रदेश, ओडिसा. या ठिकाणी योग्य उत्तर आहे ओडिसा. ओडिसा राज्यामध्ये सिमलीपाल हे राष्ट्रीय उद्यान आहे. सर्वात हलके मूलद्रव्य कोणते? सर्वात हलके मूलद्रव्य कोणते? पर्याय पहा, लिथियम, हायड्रोजन, प्लुटोनियम यापैकी सर्व. मित्रांनो, सर्वात हलके म्हटलं की नाही हलके, तर हा जो ह आहे ना ह, या ह वरूनच आपल्या उत्तराची सुरुवात आहे. तर योग्य उत्तर आहे हायड्रोजन. ह ल के, ह ल के, ह ह वरून ध्यानात ठेवायचं हायड्रोजन, ह ह ह ह असं लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न पहा, हा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, वारंवार परीक्षेमध्ये विचारला गेलेला आहे आणि या प्रश्नाचं उत्तर विचार करून द्यायचं आहे. ओके, पहा, भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचे भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचे खालीलपैकी कोण सदस्य होते? पर्याय पहा, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, अल्लादी कृष्णस्वामी अय्यर, पंडित नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल. विद्यार्थी मित्रांनो, उत्तर माहिती असेल तर कमेंटमध्ये उत्तर सांगायचं आहे. या ठिकाणी योग्य उत्तर आहे अल्लादी कृष्णस्वामी अय्यर. अल्लादी कृष्णस्वामी अय्यर हे भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचे सदस्य होते. पुढचा प्रश्न पहा, प्रत्येक राज्यात महाधिवक्ता असावा. प्रत्येक राज्यात महाधिवक्ता असावा असे कोणत्या कलमात नमूद केले आहे? प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, तलाठी भरतीला वारंवार विचारला गेलेला आहे. पर्याय पहा, एकशे चौऱ्याण्णव, एकशे सत्त्याण्णव, एकशे अडुसष्ट, एकशे पासष्ट. तर मित्रांनो, या ठिकाणी योग्य उत्तर आहे एकशे पासष्ट. एकशे पासष्ट. प्रत्येक राज्यात महाधिवक्ता असावा असे कलम क्रमांक एकशे पासष्टमध्ये नमूद केलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.